रायपूर येथे भंगार दुकानाला आग, व्यापाऱ्याचे मोठे नुकसान. बुलढाणा तालुक्यातील रायपूर येथील पेट्रोल पंपाच्या जवळ असलेल्या एका भंगार दुकानाला भीषण आग लागल्याची घटना आज अठ्ठावीस मार्चला दुपारी दोन वाजेच्या सुमारास उघडकीस आली आहे. या भंगार दुकानाला कशामुळे आग लागली याचे कारण सध्या समोर आले नसले तरी आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा अंदाज व्यक्त होत आहे. घटनेची माहिती मिळताच ही आग आटोक्यात आणण्यासाठी बुलढाणा आणि चिखली येथील अग्निशमन दल तेथे पोहोचले व आगीवर नियंत्रण मिळवला. भंगार दुकान पूर्णतः आगीच्या भक्षस्थानी सापडले आहे. धुरांचे लोट आसमंत भेदत होते. सुदैवाने पेट्रोल पंपापर्यंत या आगीची धग पोहोचली नाही, त्यामुळे मोठा अनर्थ टळला आहे. घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी जमली होती. या आगीत भंगार व्यावसायिक सादिक कुरेशी यांचे जवळपास चार ते पाच लाख रुपयांचे नुकसान झाले असा अंदाज व्यक्त होत आहे.